Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण काळं वांगं असतं ना ते छान असं भाजून त्याचा भरता करणार आहोत. मी आज ही भाजी सकाळच्या डब्याला करते आहे. मिस्टरांचं चाललं होतं रात्रीपासून काहीतरी वेगळी भाजी दे म्हणून, म्हणून म्हटलं बघा वांगं होतं घरी फ्रीजमध्ये, तर म्हटलं चला मस्त आज वांग्याचं भरता पण करते आणि तुमच्यावर शेअर पण करते. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा. भाजी एकदम मस्त होते, एक चपाती जास्त खाल्ली जाईल एवढी मस्त स्वादिष्ट भाजी होते. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. ते इथे बघा मी एक वांगं घेतलेलं आहे, काळं मोठं वांगं घेतलेलं आहे. या वांग्यांमध्ये ना बिया थोड्या कमी असतात, ते बघून घ्यायचं. तर हे बघा मी छान ह्याला असं धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला पूर्णपणे त्याला पुसून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण तेल लावून घेऊया, कारण हे आपल्याला गॅसवर भाजायचं आहे म्हणून. तेल लावल्याने ना ते पटकन भाजलं जातं आणि त्याची साल पण मस्त अशी पटकनच निघते. म्हणून बघा मी सर्व वांग्याला तेल लावून घेते आहे. मीडियम गॅसवर नाही तर तुम्ही फास्ट गॅसवर पण ते भाजून घेऊ शकता. आता मी छोट्या गॅसवर ते ठेवलेलं आहे. तर बघा असं ना ते छान असं भाजून ना साल त्याची अशी वर निघून येते. हे बघा त्याचा रंगच पूर्ण बदली होतो आणि वांग्याला चव पण अप्रतिम येते असं भाजून घेतल्यामुळे, आणि भाजी पण पटकन होते. तर मी आता बघा अशा प्रकारे वांगं भाजून घेते. वांगं बघा किती मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे छान. ते भरपूर गरम आहे, त्याला आता आपण जरा थंड करून देऊया. आणि तोपर्यंत आपण कांदा आणि टॅमॅटो कापून घेते मी. इथे बघा एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे. तर पहिला आपण कांदा आणि टॅमॅटो कापून घेऊया बारीक असं. कांदा आणि टॅमॅटो बघा छान असं व्यवस्थित बारीक कापून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर बघा लसूण पण 10 ते 12 पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये फोडणीला ना लसूणचा फ्लेवर खूपच मस्त येतो भाजीला. तर आता इथे बघा ते वांगं आपण भाजलेलं होतं ना ते पण छान असं थंड झालेलं आहे. तर त्याची साल पण आपण काढून घेऊया. हे बघा अशा प्रकारे ती साल काढून घ्यायचं आहे. ॲक्च्युली कॅमेरा बघा मी ते शूट करताना थोडासा कॅमेरा साईडला झालेला आहे. सकाळची घाई गडबडमध्ये ते समजून आलेलं नाही आहे, तरी पण बघा त्या व्हिडिओमध्ये दिसतं आहे साल कशी काढते आहे ते मी. तर अशीच बघा आता पूर्ण मी वांग्याची साल काढून घेते. वांगं बघा किती छान भाजलं गेलेलं आहे, त्याचा कलर बघा आणि साल किती मस्त पटकन निघते आहे बघा, कारण ते आपण तेल लावून घेतलं ना त्यामुळे. तर तुम्ही असंच तर डायरेक्टली वांगं धुवून असं भाजलं ना तर त्याची साल अशी पटकन निघत नाही, ते अशी वांग्याला स्किनला अशी धरून राहते.
तर वांगं बघा छान असं सोलून घेतलेलं आहे. आता ह्याचे मी काप पण करून घेते आणि एका बाजूला बघा मी तेल पण ठेवलं आहे फोडणीसाठी. तर तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं ॲड करूया. ह्याच्यात 5 ते 6 बघा कढीपत्त्याची पाने ॲड केलेली आहे. एक मिरची 2 तुकडे करून त्याला मधून कापून घेतलेले आहे. कांदा मी दाखवल्याप्रमाणे बघा तो पण फोडणीला ॲड करते आहे. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा चांगला परतला की त्याच्यामध्ये ना आपण जो लसूण दाखवला होता मी ठेचून घेतलेला खलबत्त्यामध्ये तो ॲड करूया ह्याच्यामध्ये. कांदा आणि लसूण छान असं आपण परतून घेऊया. कांदा बघा छान असा परतलेला आहे, मऊसूद झालेला आहे कांदा. लसूणचा पण सुगंध खूप छान येतो आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक टॅमॅटो ॲड करूया, बारीक कापलेला आहे तो. आणि टॅमॅटो पण छान असं परतून घेऊया, मऊसूद होईपर्यंत त्याला परतायचं आहे. कांदा टॅमॅटो बघा छान असा मऊसूद झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये काही आपण सुके मसाले ॲड करूया. तर ह्याच्यामध्ये बघा मी पाव चमचा हळद ॲड करते, 1 चमचा आपला घरचा मसाला ॲड करते, 1 चमचा बघा मी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे, 1 चमचा गरम मसाला ॲड करते ह्याच्यामध्ये, पाव चमचा हिंग ॲड करते. सर्व मसाले छान असं परतून घ्यायचे आहे. भाजीला रंग किती सुरेख आलेला आहे बघा आणि भाजी तेवढी चवीला पण सुंदर एकदम होते, अप्रतिम होते. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. परत एकदा छान असं परतून घेऊया. ह्याच्यामध्ये बघा आता मी अर्धी वाटी इतपत पाणी ॲड केलेलं आहे आणि आता हा मसाला आपण ना थोडं शिजवून घेऊया आणि त्याला शिजवल्यामुळे काय होतं, रंग पण खूप छान येतो. झाकण लावून बघा एकच मिनटं मी ह्याला शिजवून घेतलेला आहे. रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि मसाला पण छान आपला भाजीचा तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे वांगं बघा भाजलेलं आहे ना त्याला बघा मी छान असं बारीक कापून घेतलेलं आहे. वांगं आपलं शिजलेलंच आहे ऑलमोस्ट. आता फक्त त्याला फोडणीमध्ये ॲड करून तो मिक्स करायचा आहे आणि एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. म्हणजे आपली भाजी मस्त 6 ते 7 मिनिटांमध्ये तयार होते. वांगं ॲड केल्यानंतर बघा छान असं त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे.
भाजीचा सुगंध एवढा छान येतो आहे ना, मस्त येतो आहे. भाजी बघा छान परतून झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता बघा मी 1 ते 2 चमचे ना जाडसर शेंगदाण्याचा कूट आहे तो मी ॲड करते. वांग्याच्या भरीतमध्ये शेंगदाण्याचं कूट खूपच मस्त लागतं. जे खाताना आहे ना दाताखाली तो क्रंचीपणा येतो ना, ते मस्तच हो एकदम लागतं. तर आता ह्याला आपण चवीनुसार मीठ ॲड करूया भाजीमध्ये आणि 2 मिनटं झाकण लावून ठेवून देऊया भाजीलाही. चवीनुसार बघा मीठ ॲड करते ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात बघा अर्धा चमचाभर गूळ ॲड करते. गूळ आणि शेंगदाण्याचं कूट हे भरतामध्ये खूपच मस्त त्याचा फ्लेवर येतो. गुळाचा फ्लेवर तर खूपच छान भाजीमध्ये उतरतो आणि भाजी अप्रतिम लागते. तर तुम्ही अशी कधी भाजी केली नसेल अशा प्रकारे तर नक्की तुम्ही करून बघा. तर आता बघा भाजीला कढईला आपण झाकण लावून ठेवून देऊया. 1 ते 1.5 मिनटं बघा झाकण लावून ठेवलं होतं आणि भाजी किती छान आपली मस्त तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी किंवा दुपारी किंवा रात्री पण तुम्ही करू शकता. मी आता ही सकाळच्या टिफिनसाठी केलेली आहे भाजी, मस्त होते, तुम्ही पण करून बघा. अगदी कमी वेळेमध्ये तयार होते भाजी, काहीच वेळ नाही लागत. एकदा वांगं भाजलं की भाजी आपली मस्त तयारच होते ती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला मला कमेंट करून सांगा आणि ही अशा प्रकारे भाजी तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.